कमळाचे बटन दाबा, विकासाला बळ द्या,शोभा खोत, विनोद गायकवाड, arag वार्ड चार मध्ये जोरदार प्रचार. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. मिरज पूर्व भागातील आरग जिल्हा परिषद गटात सुरू असलेल्या निवडणूक प्रचारात भारतीय जनता पक्षाला मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळत असून गावोगावी भाजपचा प्रभाव दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. नियोजनबद्ध प्रचार, जनतेशी थेट संवाद आणि विकासाच्या मुद्द्यांमुळे या गटात भाजपच्या बाजूने वातावरण अधिकाधिक बळकट होत चालले आहे. एकूणच प्रतिसाद पाहता भाजप निर्णायक आघाडीच्या दिशेने वाटचाल करत असल्याचे स्पष्ट चित्र आहे. जिल्हा परिषदेसाठी भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ शोभा वसंत खोत व उमेदवार विनोद वसंत गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या प्रचार मोहिमेला व्यापक स्वरूप प्राप्त झाले आहे. सोमवारी सकाळी वार्ड चार मधील बिरोबा माळ, व्यंकोचीवाडी रोड, गायकवाड मळा, बेळंकी रोड या परिसरात भाजपचा प्रचार दौरा पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सरिता कोरबू, माजी उपसरपंच अनिल कोरबू, सोसायटीचे माजी चेअरमन तुकाराम गायकवाड, वसंत कोरबू, सर्जेराव खटावे, लक्ष्मीवाडीचे संतोष पाटील यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी शोभा खोत व विनोद गायकवाड म्हणाले, मतदारांना आता केवळ आश्वासन नको असून प्रत्यक्षात काम करणारे नेतृत्व अपेक्षित आहे. केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यात देवेंद्र फडणवीस आणि तालुक्यात माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या विकास प्रक्रियेवर जनतेचा विश्वास असून त्याच विश्वासाच्या बळावर आरग गटात पुन्हा इतिहास घडवण्याचा संकल्प करण्यात आलेला आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था, आरोग्य व शिक्षण सुविधा, महिलांसाठी विविध योजना, आवश्यक सुविधा पोहोचवणे या मुद्द्यांवर भाजपने स्पष्ट तसेच शासकीय योजनांचा थेट लाभ लाभार्थ्यांपर्यंत ठोस भूमिका मांडली आहे. या विकास केंद्रित दृष्टिकोनामुळे मतदारांमध्ये विश्वास निर्माण होत असून प्रचाराला अधिक गती मिळत आहे.
तर जिल्हा परिषदेला शोभाताई खोत आणि पंचायत समितीला विनोद गायकवाड ही दोन माणसं आरग गणातून आणि आरग गटातून उभी केलेली आहेत. तर त्यांना या जनतेनं, या समाजानं विकासाला मत देऊन, भाजपला मत म्हणजे विकासाला मत, हे खऱ्या अर्थानं आता जो खरे जो विकास झालेला आहे आणि म्हणून शंभर टक्के आणि म्हणून शंभर टक्के ह्या पक्षाबरोबर राहून आपण या जनतेने या दोघांना भरघोस मताने निवडून द्यावं अशी या ठिकाणी मी प्रार्थना करतो.
भाजपनं सर, भाजपने विश्वास केलाय, भाजपने विश्वास केलाय, मला चांगलं माहित आहे. मी ऐकतो म्हातारा कोणाला जात.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.